राज ठाकरे अचानकपणे शिंदेंना भेटले आणि राजकारणात एकच खळबळ माजली. महापालिकेच्या आधी काय रंगतंय की काय असे संशय निर्माण झाला. राज ठाकरे भेटले एकनाथ शिंदेंना, सीए भेटला सियाला की भांडण होतं असं अनेकांच्या मनामध्ये येऊ लागलं. पण इथे भेटीनंतर झालंय वावटळीसारखं राजकीय भुचाळ. विधानसभा निवडणुकीत शिंदे गटाच्या उमेदवारांना मोठा फटका बसला होता. कारण होतं राज ठाकरेच्या मनसेने दिलेला उमेदवार आणि त्यामुळे मतांचं झालं होतं विभाजन. त्याचा फायदा झाला उद्धव ठाकरेंना. आता म्हणे शिंदेंना वाटायला लागलंय की भाऊ म्हणजे दुसऱ्या ठाकरेंमुळे धोका निर्माण होतोय की काय, त्यामुळेच की काय याच ठाकरेंना आपलं बनवायचं असा प्लॅन दिसतोय. तारीख होती 15 एप्रिल. शिंदे गेले शिवतीर्थावर मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घ्यायला. शिंदे म्हणाले, ही भेट राजकीय नव्हे तर आठवणींची आहे. मग लोक विचारायला लागले, भाऊ आठवणींचा पत्ता बाळासाहेबांचा असतो, पण टायमिंग का सगळं निवडणुकीचं आलंय ते? या प्रकरणाची थोडी क्रोनॉलॉजी समजून घेऊया. पहिलं, शिंदे रायगड दौऱ्यावर अमित शहांची गुपचूप भेट घेतात, शिकायत करताय अजितदादांकडून फंड मिळत नाही. दुसरं म्हणजे आंबेडकर जयंती कार्यक्रमात शिंदेंचं भाषण कापलं जातं, तेव्हा शिंदे म्हणतात, हे खच्चीकरण कोण करतंय ते सांगाच. यावरून साफ संकेत दिसतोय की फडणवीसावर डागले होते त्यावेळेस बोट. यानंतरचं वळण म्हणजे या सगळ्या सीन नंतर शिंदे थेट राज ठाकरेंच्या घरी गेले. 1.5 तासाच्या गप्पा झाल्या. आता हे फक्त चहा नाश्त्याचं होतं की राजकीय जुळवाजुळवीची डील यावर चर्चा सुरू आहे. हा कदाचित एक मास्टर प्लॅनही असू शकतो भाजपला काउंटर करण्यासाठी, कारण चंद्रकांत दादा सूचक विधान करताय, ठाकरे वाचवायचे असतील तर सत्य द्यावं लागेल. त्यावर शिंदे गटाच्या संजय शिरसाटांचाही धमाका, उद्धवजी आधीच भाजपकडे जायला तयार होते असं म्हणत. आता बघूया भाजप विरुद्ध शिंदे कोल्ड वॉर चालू आहे का? तर गणेश नायकांची ठाण्यात फेरी, शिंदेच्या योजना बंद करणं, सगळं मिळून भाजप शिंदेची कोंडी करते असं बोललं जाऊ लागलं. मग शिंदे काय करतील? मुंबई महानगरपालिकेसाठी बार्गेनिंग मोडमध्ये येतील का? शिंदे म्हणतात, आमच्याकडे 92 मधून 51 नगरसेवक आहेत, म्हणजे ठाकरे गटासाठी मुंबई हळूहळू निसटते. आणि भाजपही घाबरलंय, कारण शिंदे जास्त जागा मागतील म्हणून. आता बघूया मनसे प्लस शिंदे भाजपला यामुळे फटका बसू शकतो का? तर आता जर शिंदे आणि राज ठाकरे हातमिळवणी केली, दोघांना काय मिळेल ते बघूया. तर शिंदेना ठाकरे ब्रँड मिळेल आणि राज ठाकरेंना सत्ता. आणि असं झालं तर भाजपचं गणित बिघडेल हे मात्र नक्की. आता प्रश्न येतो, ठाकरे ब्रँडची ताकद अजूनही जिवंत आहे का? तर हो, मुंबईत उद्धव ठाकरेंना अजूनही जनतेचा सपोर्ट लोकसभा विधानसभा दोन्ही ठिकाणी मिळताना दिसतोय, पण नगरसेवक मात्र गेलेत. आता महानगरपालिकेची लढाई, त्यासाठी करो या मरोची मोहीम दिसते. याचे अजून एक कारण म्हणजे सध्या मनसेची अवस्था ही करो की मरो अशी झाली दिसते. 2007ला मनसे 7 नगरसेवक घेऊन आले होते, 2012ला 28, तर 2017ला फक्त 1 उरलाय. विधानसभेला तर थेट 0. पण तरीही मुंबईच्या मराठी पट्ट्यात मनसेचा असर अजूनही दिसतोय, म्हणूनच शिंदे राजयुती होऊ शकते असं बोललं जात आहे. म्हणूनच शिंदे राजयुती झाली तर ठाकरे गटाचं गणित हळूहळू हसत हसत पाणी पिऊ शकतं हे मात्र नक्की. आता बघूया यामुळे भाजपचं टेन्शन वाढतंय का? तर हो, भाजपला आपला गुजराती मारवाडी मतदार आहेच, पण मराठी मतदार नाराज आहे.
मराठी आणि हिंदुत्व हे दोन्ही शस्त्र शिंदे आणि राजकडे एकत्र गेले तर भाजपलाही गोत्यात घेऊ शकतात, हे नक्कीच. आता बघूया शिंदेना राज ठाकरेंची गरज काय. तर राज ठाकरेंची इमेज मेकओव्हर म्हणजेच मोदींना बिनशर्त सपोर्ट देऊन मतदार गोंधळ आहेत. आता हवंय त्यांना एक विश्वासार्ह सत्ताधारी साथीदार आणि शिंदे गट ही जागा नक्कीच भरून काढू शकतो. आता शेवटचा मुद्दा म्हणजे बघावं लागेल की राज ठाकरेंना मिळतो सत्तेचं ऑक्सिजन, शिंदेना मिळतो ठाकरे ब्रँड आणि या दोघांच्या युतीनं उद्धव ठाकरे आणि भाजप दोघांची झोप उडून टाकली जाईल का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो यावर? शिंदे आणि राजसाहेब एकत्र येतील का? काही फक्त बातम्यांची भाकर असू शकते व हे जर एकत्र आले तर त्याचा मराठी माणूस व महाराष्ट्राला फायदा होईल का? आपले मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.